नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओचा विषय चीन आणि अमेरिकेशी संबंधित आहे, भारताशीही संबंधित आहे, पण तो समजण्यासाठी मी तुम्हाला आधी एक पुराणातील गोष्ट सांगणार आहे. तुमच्यापैकी अनेकांनी ही गोष्ट ऐकली असेल. ही गोष्ट आहे देव आणि दानव यांच्यातल्या युद्धाची आणि याच्यामध्ये दैत्यांचे गुरु शुक्राचार्य यांच्याकडे संजीवनी मंत्र असतो आणि या संजीवनी मंत्राच्या साहाय्याने ते मेलेल्या राक्षसांना, दैत्यांना जिवंत करत असतात आणि त्यामुळे या युद्धात देवांना आपला विजय अवघड आहे, अशक्य आहे असं वाटत असतं. आणि त्यावर काय करायचं म्हणून देव काय करतात तर बृहस्पतींचा पुत्र कच याला दैत्यांकडे पाठवतात, एका विद्यार्थ्याच्या रूपात पाठवतात आणि सांगतात की शुक्राचार्यांकडनं संजीवनी मंत्र शिकून घे, कारण हा संजीवनी मंत्र एकदा मिळाला तर देवांनाही जिवंत करता येईल किंवा तो मंत्र त्यातली ताकद घालवता येईल. कशी घालवता येईल? तो षटकर्णी केला की एकदा सगळ्यांनाच कळलं की त्याची काही ताकद उरत नाही. आणि मग कच शुक्राचार्यांकडे जातो, विद्यार्थी रूपात जातो आणि मला तुमच्याकडे शिकायचं आहे असा आग्रह धरतो. शुक्राचार्यांनाही माहिती असतं की हा कुठल्या हेतूने आलेला आहे. पहिले ते तयार नसतात, पण शुक्राचार्यांची कन्या देवयानी, तिला कच आवडतो आणि तिच्या आग्रहाखातर शुक्राचार्य कचाला विद्यार्थी म्हणून आपल्याकडे प्रवेश देतात. ते काही त्यांना संजीवनी मंत्र शिकवणार नसतात, पण विद्यार्थी म्हणून प्रवेश देतात. आणि मग तो जसा त्यांच्याकडे शिकायला लागतो, कच आणि देवयानी यांच्यात मैत्री होते, देवयानीच्या दृष्टीने ते प्रेम असतं. आणि राक्षसांना, दैत्यांनाही हे लक्षात येतं की हे असं काहीतरी चाललंय आणि त्यामुळे मग एकदा ते कचाला कट करून मारतात. देवयानी हट्ट धरते वडिलांकडे आणि मग शुक्राचार्य संजीवनी मंत्र जपून कचाला जिवंत करतात. नंतर मग पुन्हा एकदा मारतात, त्याचे तुकडे करून ते रानात सगळीकडे फेकून देतात की आता तरी तो जिवंत होणार नाही. पुन्हा तेच घडतं. शुक्राचार्यांचं सामर्थ्य एवढं असतं की त्या मंत्राच्या सहाय्याने ते सगळे सगळे तुकडे एकत्र येऊन जिवंत होतात. तिसऱ्यांदा मात्र दैत्य काय करतात की कचाला मारतात, त्याचं राख करतात शरीराची आणि ती राख एका पेयामध्ये मिसळून शुक्राचार्यांनाच प्यायला देतात. म्हणजे कच असतो तो एका प्रकारे शुक्राचार्यांच्या पोटात असतो. आणि जेव्हा देवयानी हट्ट धरते की कच कुठे दिसत नाहीये, काय झालं, मारला असतं नाही ना त्याला, आणि मग शुक्राचार्य शोधतात म्हणजे आपल्या सामर्थ्याच्या साह्याने, आणि तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की कच आपल्याच शरीरात आहे आणि ते देवयानीला सांगायचा प्रयत्न करतात की बघ, जर कचाला जिवंत करायचं असेल तर याचा अर्थ मी मरेन आणि कच जिवंत होईल, कारण म्या पोट फाडून तो बाहेर येईल. पण तिच्या हट्टापोई की तुम्हाला माझ्या भावनांची किंमत नाही आहे, तुम्हाला जर जिवंत करायचं असेल तर मला मंत्र शिकवा. आणि मग हट्टापुढे त्यांचं चालत नाही, ते देवयानीला मंत्र शिकवतात. कच जिवंत होतो. या सगळ्या प्रोसेसमध्ये तो तो मंत्र ऐकून पाठ करून घेतो आणि मग देवयानी शुक्राचार्यांना जिवंत करते. आणि ते झाल्यावर कच म्हणतो की माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय, मी परत जातो. तेव्हा देवयानी म्हणते की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे म्हणून मी एवढं सगळं केलं. कच सांगतो की एका प्रकारे गुरु कन्या ही बहिणीप्रमाणे असते, मी काही तुझ्याशी लग्न करू शकत नाही. ती गोष्ट थोडीशी बाजूला ठेवूया, याचा सगळ्याचा संबंध काय मी तुम्हाला सांगतो. 2 दिवसापूर्वी रॉयटर्स या वृत्तसंस्थेने शोधपत्रकारितेच्या द्वारे एक बातमी समोर आणली आणि बातमी अतिशय महत्त्वाची. त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की जे सगळ्या सेमीकंडक्टर चं युद्ध सुरू आहे जगात, चीन विरुद्ध अमेरिका, भारतात आपण सेमीकंडक्टर बनावं याच्यासाठी प्रयत्न करतोय. सगळ्यात जास्त त्या चिप्स आहेत त्या तायवानमध्ये बनतात, पण जरी चिप्स तायवानमध्ये बनवण्यात येत असल्या तरी ज्या मशीनमध्ये ह्या चिप्स बनवतात ते मशीन नेदरलँड्समधली एक company ASML, advance semiconductor materials lithography असं काहीतरी त्याचं नाव आहे, ASML या नावाने ती ओळखली जाते. हे मशीन बनवण्याचं तंत्र फक्त एकट्या जगातल्या अगदी मोजक्या कंपन्यांकडे, पण त्याच्यातही मुख्यतः या ASMLकडे. आणि हे मशीन बनवणं खूप अवघड काम आहे, कारण ते अख्ख्या खोलीच्या म्हणजे शॉप फ्लोअरच्या साईजचं मशीन असतं आणि त्याच्यात झिरो डिफेक्ट आणि अल्ट्राव्हायलेट म्हणजे रेच्या साह्याने एका केसापेक्षाही बारीक त्याच्यामध्ये ट्रान्झिस्टर हे तयार करणं, ज्याला 2 नॅनोमीटर, 3 नॅनोमीटर, आता 2 नॅनोमीटरच्या चिप आले, हे करण्याचं कौशल्य फक्त या एका कंपनीकडे आहे. आणि त्यामुळे जेव्हा चर्चा सुरू होते की या सेमीकंडक्टर क्षेत्रात चीन अमेरिकेला मागे टाकेल, तेव्हा हा प्रश्न विचारला जात होता की चीनला हे जर तंत्रज्ञानच दिलं नाही, ASMLचं जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, मशीनच जर चीनकडे बनवणार नसेल तर पाश्चिमात्य देशांच्या हातातून हे सगळ्यात सर्वोत्तम तंत्रज्ञान जाणार नाही. भारत जरी बनवायला लागला तरी मशिनरी तिकडनंच येणार आहे आणि जर मशिनरी आपल्याला मिळाली नाही तर आपण सर्वोत्तम तंत्रज्ञान बनवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे असा अंदाज होता की चीन या सगळ्यात किमान 10 ते 15 वर्ष मागे, कारण चीन अशा प्रकारची मशिनरी बनवू शकत नाही, ते तंत्रज्ञान चीनकडे नाही आहे. पण जी धक्कादायक बातमी आलेली आहे त्याच्यामध्ये असं समोर येते, अर्थात त्याच्याबद्दल दावे प्रतिदावे केले जात आहेत की चीननी हे तंत्रज्ञान चोरलं ASMLकडनं, त्याच्या निवृत्त झालेल्या लोकांकडनं, त्या संबंधित लोकांकडनं त्यांना साम दाम दंडभेद या मार्गांचा वापर करून, भेदाचाच वापर करून खरं तर, किंवा मग त्यांना फसवून त्यांच्याकडनं ही विद्या काढून घेतली आणि ज्याला चीनचं मॅनहॅटन प्रोजेक्ट म्हणतात. मॅनहॅटन प्रोजेक्ट म्हणजे अमेरिकेने जेव्हा अणुबॉम्ब बनवला होता तेव्हा हे अतिशय टॉप सिक्रेट होतं आणि त्याच्यावर अशा प्रकारचं संहारक अस्त्र बनवण्याचे प्रयत्न नाझी जर्मनी करत होता, रशिया करत होता, अमेरिकाही करत होती आणि ते अतिशय गुप्तपणे करायचं होतं आणि त्यामुळे त्याला the Manhattan project असं नाव दिलं होतं. 1942 ते 46 हा कार्यक्रम चालला होता आणि त्यामुळे या कार्यक्रमाला चीनचं मॅनहॅटन प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. आणि शेंझेनमध्ये चीननी असं म्हटलं जातं की एका अख्ख्या फॅक्टरी फ्लोअरला त्या साईजचं हे मशीन बनवलं आहे. त्या मशीनचा प्रोटोटाईप तयार झाला आहे आणि 2026 साली त्याच्यातनं चिप मॅन्युफॅक्चरिंग पूर्णतः चीनी बनावटीच्या चिप्स तयार होऊ लागतील असा अंदाज आहे. म्हणजे जो अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आहे त्याच्यामध्ये ASMLचं म्हणणं आहे की नाही, हे खरं नाही आहे, हे जरी अशी चोरी करण्याचा प्रयत्न असला तरी चीन अजून 2026 साली शक्यच नाही, 2030 साल उजाडेल. पण 2030 जरी साल लागलं तरी हा अंदाज होता 2040 साली चीन कुठेतरी स्पर्धा करू शकेल. 10 वर्ष तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मागे येणं म्हणजे किती पुढे जाणं असतं याची कल्पना अमेरिकेला आहे, चीनला आहे आणि त्यामुळे याच्यावर वाद सुरू होईल. पण सांगायचा मुद्दा हा की मागे पाकिस्ताननी देखील जे अण्वस्त्र तंत्रज्ञान चोरलं, डॉक्टर अब्दुल कादिरनी जे चोरलं ते नेदरलँड्समधनं चोरलं. आणि ते कसं चोरलं तर त्याच्या तिथे काम करताना त्यांना ते तंत्रज्ञानाचे धागेदोरे मिळाले, त्यातले त्यांनी काही लोकांना आपल्याकडे आणलं, काही गोष्टी आणि त्याच्यातनं त्यांनी रिव्हर्स इंजिनिअरिंग करून ही जी डिझाईन्स असतात न्यूक्लिअर रिॲक्टरची ती हस्तगत केली आणि त्याच्यातनं पाकिस्ताननी अर्थात चीन आणि इतर देशांच्या मदतीने, चीनचा त्याला आणि अमेरिकेच्या मूकसंमतीने अण्वस्त्र तंत्रज्ञान पाकिस्ताननी मिळवलं. तिथेही ज्या देशाकडे संशयाची सुई होती, म्हणजे मी असं नाही म्हणणार त्यांनी जाणीवपूर्वक केलं, पण या माणसांचा नेदरलँड्समधल्या लोकांना साधे सरळ नाकासमोर बघून चालणारे लोक असतात आणि त्यामुळे हे छक्के पंजे त्यांना कळतातच असं नाही. आणि आपण ज्याच्यावर काम करतोय त्याची किंमत ते जर चुकीच्या हातात पडलं तर किती त्याचं मोठा परिणाम होऊ शकेल. आता हे चुकीच्या हातात का बरोबर हातात हे ठरवणारा तुम्ही नाही आहात, मी नाही आहे. आणि म्हणून म्हटलं की नाही तर तुम्ही म्हणाल की एकीकडे तुम्ही कशा प्रकारे देवांनी संजीवनी मंत्र हस्तगत केला, मिळवला किंवा तो षटकर्णी करून तो मंत्रच काम करेन असा केला. इथे तर चीन विलन आहे, तुम्ही चीनला देव म्हणवतायत का, तुम्ही चीनला, असं मला काही हे म्हणायचं नाही. पण ही गोष्ट महत्त्वाची आहे, कारण जसं भारत पुढे जातोय, मोठा होतोय, तसं भारतालाही महत्त्वाचं तंत्रज्ञान मिळू नये म्हणून सर्व प्रकारचे प्रयत्न केले जातील. अजून भारत दुसऱ्या तिसऱ्या पायरीवर आहे, चीन अजून शिडी आता वरती चढून गेल्याच्या अवस्थेत आहे आणि त्यामुळे चीनला हे तंत्रज्ञान मिळू नये याच्यासाठी कटाक्षाने प्रयत्न करत आहेत. तेवढं भारताबद्दल अजून नाही आहे, पण आज ना उद्या भारताबाबतही हे सुरू होईल. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान हे दिसून आलं आणि त्यामुळे भारतानेही आपल्या पुराणातल्या कचदेवयानीच्या गोष्टीतनं शिकून या दृष्टीने तयारी केली पाहिजे. अशा प्रकारचं तंत्रज्ञान आत्ता आपल्याला सेमीकंडक्टर तंत्रज्ञान आधी भारतामध्ये उत्पादन चिप्सचं करणं हे महत्त्वाचं आहे. ते एकदा आपण ते सगळ्या गोष्टी हस्तगत केल्या, पण बाकीच्या क्षेत्रामध्ये कटिंग एज टेक्नॉलॉजी आहे ती कुठल्या ना कुठल्या मार्गाने मिळवण्याचे प्रयत्न, त्याच्यासाठी हे तंत्रज्ञान असलेल्या लोकांना जवळ करणं, त्या विद्यापीठांशी संपर्क साधणं, तिथे आपले लोक पाठवणं, चीननी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण हे केल्याशिवाय तुम्ही विकसित भारत किंवा तंत्रज्ञान सज्ज देश होऊ शकत नाही. हे सहकार्याच्या मार्गाने झालं तर सगळ्यात चांगलं आहे, कारण चोरी करून मिळवणं हे काही आपलं काम नाही आहे आणि आपण त्याला उत्तेजनाही देता कामा नये. पण जर कोणी जाणीवपूर्वक अशा प्रकारचं तंत्रज्ञान तुम्हाला नाकारायला लागलं तर जो मिळेल तो मार्ग पत्करणं हे भारताचं कर्तव्य आहे. हाच कचदेवयानीच्या कथेचा बोध आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.